ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शिस्तबद्ध पथसंचलन, आजी माजी आमदार संघाच्या गणवेशात. दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी पथसंचलन पार पडले. शहरातील चार प्रमुख नगरांमधून हे संचलन काढण्यात आलं. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेलं.
दरवर्षीप्रमाणे यंदाही संघाच्या वतीनं महादेवनगर, बालाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती शिवाजीनगर या चार नगरातून संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. महादेव नगरातील संचलनाची सांगता नामदेव भवन मैदान येथे झाली. बालाजीनगर पथसंचलन ओंकारेश्वर मंदिर समोरील मैदानावरून सुरू होऊन सांगली रोड, एकता कॉलनी, तोरणा नगर मार्गे परत ओंकारेश्वर मंदिर येथे संपले. छत्रपती शिवाजीनगर संचलन श्री स्वामी समर्थ महाराज केंद्र, पंचवटी चित्रपटगृह शेजारी येथून सुरू होऊन छत्रपती शाहू महाराज स्मारक, ASC college, Kabnur चौक, दत्तनगर मार्गे गंगवाल टेक्स्टाईल येथे झाले. तर संभाजीनगर पथसंचलन राजमाता जिजाऊ क्रीडा संकुलातून सुरू होऊन मराठा चौक, डॉक्टर हेडगेवार चौक, महानगरपालिका, डेक्कन चौक, शिकलगार वस्ती मार्गे परत क्रीडा संकुल येथे सांगता झाली. संचलनाच्या प्रारंभी ध्वजपूजन आणि प्रार्थना करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पुढे भगवा ध्वज वाहक स्वयंसेवक, त्यामागे घोषपथक आणि त्यानंतर शिस्तबद्ध चालणारे स्वयंसेवक असा संचलनाचा दिमाखदार ताफा होता. मार्गावर विविध ठिकाणी आकर्षक रांगोळ्या, पुष्पवृष्टी आणि आतषबाजी करून स्वागत करण्यात आलं. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गा वाहिनी आणि भारतीय जनता पक्षासह अनेक सामाजिक संस्थांनीही या संचलनात सहभाग नोंदवला. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वयंसेवक गणवेशात सहभाग होत संघाच्या शिस्त आणि संस्काराचे दर्शन घडवले. संचलनानंतर एकत्रीकरण स्थळी कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.